धारावीचा पुनर्विकास झाल्यानंतर या भागाची शहराच्या अन्य भागाशी थेट जोडणी देण्यासाठी उपाययोजना करण्यास राज्य सरकारनं सुरुवात केली आहे. त्यानुसार धारावीमध्ये मल्टी मॉडल ट्रान्झिट हब विकसित करण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एप्रिलमध्ये धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा आढावा घेणारी बैठक घेतली होती. यामध्ये मल्टी ट्रान्झिट हब विकसित करण्यासाठी एम एम आर डी एची नियुक्ती करण्याचे निर्देश देण्यात आले होते. याला नुकतीच मान्यता मिळाली असून M M R D A nodal agency म्हणून काम पाहणार आहे. तर कशी असेल धारावीतील मल्टी मॉडल ट्रान्झिट हब, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. धारावी पुनर्विकासाच्या उंबरठ्यावर असतानाच आता शाश्वत आणि समकालीन नागरी वाहतूक प्रणालीच्या दिशेनं राज्य सरकारनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. धारावीत मल्टी मॉडल ट्रान्झिट हबच्या संकल्पना आणि विकासासाठी नोडल एजन्सी म्हणून राज्य सरकारनं मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच एम एम आर डी एची नियुक्ती केली आहे. नोडल संस्थेच्या भूमिकेतून एम एम आर डी ए सध्या बुलेट ट्रेन, मेट्रो तीन, M M R C L, Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ, मध्य आणि पश्चिम रेल्वे आणि बेस्ट आदी महत्त्वाच्या संस्थांमध्ये समन्वय साधून रेल्वे, मेट्रो, विमानतळ आणि बस सेवा यामधील सुसंगतता साधण्याचं काम करत आहे. याच यशस्वी कामगिरीसोबत आता धारावी मल्टी मॉडेल ट्रान्झिट हब ह्या प्रकल्प अंमलबजावणीसाठी प्रथमतः एम एम आर डी ए एक व्यावसायिक संस्था नियुक्त करेल. ही संस्था या प्रकल्पाचा सविस्तर शास्त्रीय अभ्यास व संरचनात्मक आराखडा तयार करणार आहे. यासाठी लवकरच प्रक्रिया सुरू केली जाईल अशी माहिती एम एम आर डी एनं दिली आहे. आता पाहूयात धारावी मल्टी मॉडेल ट्रान्झिट हब कसं असेल. माहीम, सायन आणि चुनाभट्टी स्थानकांसोबत उपनगरीय रेल्वेचा समावेश असेल. Metro line two B, metro तीन, मेट्रो आठ आणि मेट्रो अकरा यांच्याशी धारावीची जोडणी असेल. बीकेसी बुलेट ट्रेन स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाशी थेट धारावीचा संपर्क असेल. धारावी व बीकेसी क्षेत्राला सेवा देण्यासाठी बीकेसी पर्सनल रॅपिड ट्रान्झिट नेटवर्कचा विस्तार करण्यात येईल. ट्वेंटी फोर बाय सेवन कार्यरत असलेले shopping malls, hotels, offices, convention centres, restaurants व कॅफेज असलेलं शहरी केंद्र म्हणून नवीन धारावी ओळखली जाईल.
याबाबत माहिती देताना एम एम आर डी एचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी म्हणतात, धारावी मल्टीमॉडल ट्रान्झिट हब ही केवळ वाहतूक व्यवस्था सुसंगत करण्याची योजना नसून समावेशक नागरी परिवर्तनाचे दूरदर्शी स्वप्न आहे. भविष्यातील गरजा पूर्ण करणारे, नागरिक सेवा व संधी यांना एकत्र जोडणारे शाश्वत आणि समकालीन केंद्र आम्ही उभारणार आहोत. अभ्यास पूर्ण झाल्यानंतर एम एम आर डी ए या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी सर्व वाहतूक साधनांची जास्तीत जास्त जोड साधणारा व्यापक आराखडा सादर करेल. अशा रीतीनं धारावी मल्टीमॉडल ट्रान्झिट हब हे मुंबईच्या शहरी पुनरुज्जीवन, वाहतूक सुधारणा आणि आर्थिक विकासाचं एक प्रमुख केंद्र ठरेल. याचसोबत मुंबईला जागतिक दर्जाची एक परिवहन व्यवस्था उभारण्यातही महत्त्वपूर्ण ठरेल. या संपूर्ण विषयावरील तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धारावी पुनर्विकासाबाबतची तुमची संकल्पना आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot MahaMTB dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.